नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण महिनाभर टिकणारा असा हा मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. कोणतीही भाजी बनवायची असेल, रस्सा भाजी किंवा सुकी भाजी, त्याच्यासाठी हा मसाला तुम्ही एकदा जर बनवून ठेवलात ना तर ऐनवेळी आपल्याला भाजी झटपट बनवता येते. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर इथे मी कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये 2 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. मंद आचेवरती आपल्याला शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने जर तुम्ही एकदा मसाला बनवून ठेवलात ना तर तुम्हाला महिनाभर टेन्शन राहणार नाही आणि सकाळी मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी किंवा ऑफिसचा डब्बा जर बनवायचा असेल तर झटपट तुमची भाजी बनवून तयार होईल, त्याच्यासाठी ही रेसिपी आहे. तर इथे आपले शेंगदाणे छान भाजलेले आहेत. याच्यामध्ये मी अर्धी वाटी फुटाणा डाळ घेतलेली आहे आणि 20 ते 25 अशा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. याला पण छान असं मंद आचेवरती आपल्याला याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे एखाद मिनिटभर. लसूण इथे गरम करून घेतल्यामुळे ना हा मसाला जास्त दिवस टिकतो, त्याच्यामुळे आपल्याला इथे लसूण पाकळ्यासुद्धा छान अशा गरम करून घ्यायच्या आहेत किंवा भाजून घ्यायच्या आहेत. आता हे तीनही जिन्नस छान भाजून झालेले आहेत, त्याला एका ताटामध्ये काढून घेऊयात. नंतर परत मी कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये काही आणखीन मसाले घालून घेतले. त्याच्यामध्ये 4 ते 5 तेजपत्त्याची पाने घेतलेली आहेत, 10 ते 15 कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. इथे गॅस मी पूर्णपणे बंद केलेला आहे. गरम कढई आहे त्याच्यामध्येच आपल्याला हे जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. नंतर 5 ते 6 काळी मिरी घेतलेले आहेत. तुमच्याकडे असतील तर 2-3 लवंगा पण तुम्ही घालून घ्या आणि नंतर 2 ते 3 चमचे जिरे घालून घेतलेले आहेत. हे मसाले घालत घालतच मी याला अशा पद्धतीने परतून घेत आहे, कारण मसाले आपले एकदम करपून जाऊ नयेत, त्याला फक्त आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे, गरम करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मसाले भाजून घेतल्यामुळे ना ते जास्त दिवस टिकतात, म्हणजे आपला हा मसाला खराब होत नाही. त्याच्यामुळे आपल्याला हे सर्व मसाले असे भाजून घ्यायचे आहेत. नंतर हे मसालेसुद्धा मी त्याच ताटामध्ये काढून घेतले. परत कढई ठेवली. इथे मात्र आता मी गॅस चालू केलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला हे किसलेलं सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं आपल्याला छान भाजून घ्यायचं, त्याचा पूर्णपणे कच्चेपणा निघून जावा अशा पद्धतीने आपल्याला इथे खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर खोबरं भाजल्यामुळे सुद्धा आपला मसाला जास्त दिवस टिकण्यास मदत होते. आता सर्व इथे आपले हे जिन्नस भाजून झालेले आहेत. आता हे खोबरं पण आपल्याला त्याच ताटामध्ये काढून घ्यायचं आणि हे सर्व जिन्नस आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये आणखीन काही ॲड करून याला छान असं वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने तुम्ही एकदा मसाला बनवून पहा.
भाजीची चव तर वाढणारच आहे, परंतु सकाळच्या घाई गडबडीमध्ये आपल्याला भाजी झटपटसुद्धा बनवता येणार आहे. तर हे सर्व जिन्नस थंड झाल्यानंतर याच्यामध्ये 2 ते 3 चमचे मी लाल तिखट घालून घेतलेलं आहे आणि सोबतच याच्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा असं मीठ पण घालून घ्यायचं आहे. मिठाचं प्रमाण थोडं कमीच वापरायचं, कारण जेव्हा आपण भाजी बनवाल ना त्यावेळेस मग आवश्यकतेनुसार आपल्याला नंतर याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायचे. माझ्याकडचं मिक्सरचा जार आहे तो मी घेतला. याच्यामध्ये अगोदरच मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट वाटून घेतलेलं होतं आणि मी तसाच इथे घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे सर्व जिन्नस थोडे थोडे करून घालून घ्यायचे आणि याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे सर्व सोबत वाटल्यामुळे ना आपला मसाला एकत्र छान एकजीव असा होतो आणि मसाल्याला मस्त अशी चव येते. अशा पद्धतीने थोडं थोडं करून मी मिक्सरच्या जारमध्ये घालून घेतलं आणि याला छान बारीक वाटून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता अशा पद्धतीने याचा रंग आलेला आहे आणि अशा पद्धतीने वाटला गेलेला सुद्धा आहे. एका बाउलमध्ये मी याला काढून घेते आणि राहिलेले जिन्नससुद्धा अशाच पद्धतीने मी इथे वाटून घेणार आहे. तर मंडळी, अशा पद्धतीनं आपल्याला सर्व मसाला इथे छान असा वाटून घ्यायचा आहे आणि परत एका ताटामध्ये मी याला काढून घेते. तर तुम्ही इथे पाहू शकता अगोदर जे आपण वाटण वाटलं होतं त्याच्यामध्ये रंग हा छान आला होता आणि नंतर जसजसे खाली थोडेसे शेंगदाणे हे राहिले ना त्याच्यामुळे रंग थोडासा पांढरा असा आला होता. त्याच्यामुळे काय करायचं, सर्व जे आपण वाटलेला मसाला आहे तो परत एका ताटामध्ये घ्यायचा, व्यवस्थित एकत्रित छान त्याला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे एकसारखा रंग येईल आणि याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला एखाद्या कंटेनरमध्ये याला स्टोअर करून ठेवायचं आहे. तुम्ही कोणत्याही बरणीमध्ये याला ठेवू शकता आणि हा मसाला व्यवस्थित एक महिनाभर छान असा टिकतो. ऐनवेळी आपल्याला जर गडबड किंवा घाई असेल आणि आपल्याला पटकन भाजी बनवायची असेल तर फक्त हा मसाला 2 ते 3 चमचे घातला आणि चवीनुसार मीठ, आवश्यकतेनुसार थोडंसं लाल तिखट घातलं ना तर आपली भाजी एकदम भन्नाट अशी बनवून तयार होते. तर चला आता याच्यापासून तुम्हाला मी भाजी पण बनवून दाखवते. तर परत मी तीच कढई घेतली, गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये 2 पळी तेल घालून घेतलेलं आहे. तर इथे आपल्याला फक्त 1 चमचाभर मोहरी घालायची. आता इथे आपल्याला जिरे घालण्याची गरज नाही, कारण आपण मसाला बनवत असतानाच जिरे घातलेले आहेत. आणि याच्यामध्ये मी आता कट करून घेतलेली सिमला मिरची घालून घेत आहे. तर तुम्ही सुकी भाजी पण बनवू शकता आणि रस्सा भाजीसुद्धा बनवू शकता. तर याची मी इथे रस्सा भाजी बनवत आहे. एखाद मिनिटभर ना आपल्याला तेलामध्ये ही सिमला मिर्च छान अशी परतून घ्यायची आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये तो वाटून घेतलेला मसाला घालून घ्यायचा आहे.
तर मंडळी, इथे तुम्ही पाहू शकता अगदी 2 चमचेच इथे मी हा मसाला घालून घेतलेला आहे आणि आपली भाजी एकदम दाटसर अशी बनवून तयार होते, एकसंध होते. हा मसाला घातल्यानंतर आपल्याला एखाद मिनिटभर याला परतून घ्यायचं आणि आवश्यकतेनुसार आपल्याला याच्यामध्ये मीठ आणि लाल तिखट पण घालून घ्यायचं आहे. तर तुमच्या घरामध्ये तिखटाचं प्रमाण कसं लागतं त्यानुसार तुम्ही ते तिखट घालून घेऊ शकता. माझ्या घरामध्ये ना भाजी थोडीशी तिखट लागते, त्याच्यामुळे मी ते चवीनुसार मीठ पण घातलं आणि वरतून थोडंसं लाल तिखट घातलं आणि याला परतून घेतलेलं आहे. नंतर आपल्याला भाजी किती प्रमाणात बनवायची त्यानुसार इथे रस्सा भाजी बनवायची आहे किंवा पाणी घालायचं आहे. तर तुम्ही ते पाहू शकता अशा पद्धतीने ही सुकी भाजीसुद्धा बनवून तयार होते. अगदी एखाद मिनिटभर याच्यावरती झाकण ठेवलं ना तर आपली ही सुकी भाजी इथे तयार होते. परंतु मला रस्सा भाजी बनवायची होती, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. तर याच्यामध्ये पाणी घालून घेतलं की 2 मिनिटच आपल्याला भाजी शिजवून घ्यायची, कारण सिमला मिरची पटकन शिजते. त्याला अगोदरच आपण 2 ते 3 मिनिटं छान परतून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे जास्त वेळही लागत नाही. आणि इथे भाजी आपली छान शिजलेली आहे. वरतून आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं. तर इथे आपल्याला काहीही तामझाम करण्याची गरज पडली नाही, शेंगदाण्याचं कूट किंवा काही मसाले शोधत बसण्याची गरज नाही. एकत्र सर्व मसाला बनवून घेतला की ही भाजी झटपट अशी बनवून तयार होते. आणि ते तुम्ही थंड झाल्यानंतर पाहू शकता मस्त रंग आलेला आहे आणि एकदम दाटसर अशी आपली ही भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही कोणतीही भाजी ह्या मसाल्यापासून बनवू शकता. तर मंडळी, तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.